नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे सुरेश अण्णा धस यांनी पंकजाताईंवरती खूप आरोप केले, गंभीर आरोप केले, वक्तव्य केलं आणि ते त्यांना भावलंसुद्धा. त्यांच्या विरोधात जाहीर निषेध करण्यात आला, गलिच्छ अशा घोषणासुद्धा देण्यात आल्या. सुरेश धस यांनी जो आरोप केला तो अत्यंत गंभीर आहे आणि तो मुंडे भक्तांच्या विरोधातील आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुंडे भक्तांची नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. सुरेश धस यांनी आरोप काय केले ते सर्वांनी ऑडिओ क्लिप, व्हिडिओ, भाषण सर्व काही ऐकलं आहे. परत परत आपल्याला आता ते ऐकायचं नाही, परंतु या प्रकरणावरती खुलासा केलेला आहे तो म्हणजे धोंडीराम धोंडे. सुरेश धस ज्यांचा प्रचार करायची ताई असं म्हटले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सिटीचा प्रचार करायला सांगितलं ताईंनी. सिटीचा प्रचार म्हणजे धोंडीराम धोंडे या उमेदवाराला निवडून द्या, सहकार्य करा असं पंकजाताई म्हटल्या, त्यांनी असं कार्य केलं असं सुरेश धसांचा आरोप. याच प्रकरणावरती धोंडीराम धोंडे यांची मुलाखत घेतली असता धोंडीराम धोंडे यांनी संपूर्ण या प्रकरणावरती खुलासा केलेला आहे. त्यांनी आता जे काही सांगितलं ते ऐकून जे आपल्यासमोर चित्र येईल ते आश्चर्यकारकच असेल आणि हा आरोप सत्य की असत्य हे सुद्धा तुम्हाला समोर दिसून येईल. News Tadka Phadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धोंडीराम धोंडे यांची मुलाखत ज्या वेळेला घेतली त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की सुरेश धस हे पंकजाताई मुंडेंवरती आरोप करतायत की तुम्ही सिटीचा प्रचार करताय, तुम्ही सिटीला सपोर्ट करताय, तुम्ही माझ्या विरोधामध्ये सभा घेतल्या, मला धोका दिला. त्यावेळेला धोंडीराम धोंडे यांनी सांगितलं की मी पंकजाताई मुंडे यांना फोन केला होता आणि त्यांना म्हटलं होतं की तुम्ही ताई आमच्या मतदारसंघामध्ये सभा घेऊ नका, कारण तुम्ही जर सभा घेतली तर माझं मताधिक्य कमी होईल, वोटांचं डिवायडेशन होईल. सध्या माझे वजन आहे सिटीकडे सर्व जनतेचा कल आहे आष्टी मतदारसंघातील, तुम्ही जर सभा घेतली तर मला धोका होऊ शकतो, तुम्ही सभा घेऊ नका असं धोंडीराम धोंडे यांनी पंकजाताईला फोन लावून बोलले. त्यावेळेला पंकजाताई असं बोलल्या म्हणे की मी माझ्या पक्षासोबत गद्दारी करू शकत नाही, मी माझ्या पक्षासोबत इमानदारीने काम करणार, मला माझ्या पक्षाची जबाबदारी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपले नाते गोते सर्व काही बाजूला आणि पक्ष बाजूला, मला पक्षासाठी काम करायचं आहे, मी सभा घेणार <clears throat> असं ताईंनी सांगितलं आणि सभा घेतली. आणि त्याचा परिणाम असा झाला की मी आष्टी मतदारसंघामध्ये पडलो, कारण अगोदर सिटीची हवा होती, ज्यावेळेला ताईंनी सभा घेतली त्यावेळेला कमळाची हवा झाली आणि माझा पराभव झाला असं धोंडीराम धोंडे यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगत असताना सांगितलं की जर माझ्यासाठी ताईला काम करायचं असतं आणि मला सपोर्ट करायचा असता तर ताईंनी सभाच घेतली नसती. एक मुद्दा, ताईंनी सभा घेतली नसती, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे एकदम. आणि खरंच आहे, जर ताईंना सिटीला सपोर्ट करायचं असतं तर ताईंनी प्रचार सभा घेतली नसती भाजपकडून सुरेश धसांच्या बाजूने सभा घेतली, याचा अर्थ सुरेश धसांसोबत इमानदारीने ताईंनी काम केलेलं आहे. सुरेश धसांचा हा आरोप खोटा ठरतो. धोंडीराम धोंडे यांनी स्पष्ट भाषेत सर्व काही सांगितलेलं आहे. यावरती तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि पंकजाताई आता मुंबईला आहेत सत्ता स्थापनेच्या धावपळीमध्ये, त्या आता परळीला आल्यानंतर या प्रकरणावरती काय खुलासा करतात हे पाहण्याजोगं आहे. आणि भाषणामध्ये जे घडी उतरवणं, द्विभाषेमध्ये गोंधळल्यासारखं भाषण करणं, हे काही जे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत किंवा ताईंची सुद्धा चूक आहे असं म्हटल्यामध्ये, तर यामध्ये असं आहे, योगायोगाने काही गोष्टी घडत असतात. परंतु आपल्या माहितीस्तव तुम्हाला सांगतो, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांच्या वागण्यात बोलण्यामध्ये सत्यता आहे, आतापर्यंत आपल्या सर्वांना दिसून आलेली आहे. त्या असं काही धोकाधडीचं राजकारण करतील असं त्यांच्या बोलण्याहून आचरणाहून वाटत नाही. त्यामुळे हा योगायोगही असू शकतो, बोलण्यातून एखादा शब्द जाणं असेल, एखाद्या व्यक्तीविषयी आदर आहे, जवळीक संबंध आहेत, परंतु तो विरोधी पक्षामध्ये आहे, तर आपण डायरेक्ट टोलाबाजी करू शकत नाही, थोडं प्रेमाने घ्यावं लागतं, म्हणून सुद्धा गैरसमज होऊ शकतो. तर परळीतील मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेच्या विरोधात प्रचार केला म्हटले, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? तर हे सारासर योगायोग आहे, काहीही या गोष्टीवर तथ्य नाही, कोणी विश्वासही ठेवू नये. तर यावरती, या प्रकरणावरती धोंडीराम धोंडे यांनी खुलासा केलेला आहे. आणि पंकजाताई या प्रकरणावरती आता काय बोलतात सुरेश धसांवरती, कारण प्रकरण जास्तच वाढत आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्या सुरेश धसांच्या विरोधामध्ये जाहीर निषेध घोषणाबाजी केली जात आहे. पंकजाताईंचा आता खुलासा काय येतो हे पाहण्याजोगं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.